हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आता मी चाललेली आहे बाजारामध्ये, तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. तर आता मी बाजारातून घरी आलेली आहे आणि आता मी बनवते स्वयंपाक. तर इथं रात्रीचा स्वयंपाक बनवायचा चालू आहे. बाजारामधून जे काही लागणार होतं त्या सगळ्या गोष्टी तर मी घेऊन आलीच, पण आता इथं मी भाजी बनवते अंड्याची. अंड्याचं कालवण बनवते. तिथं एका साईडला कुकरमध्ये मी भात लावलेला आहे, मला भाकरी बनवायची आहे. वाटण करून घेतलेलं आहे. ही समोर जी जाळी दिसते त्या जाळीवरती ठेवून मी कांदा, खोबरं, लसूण हे भाजून घेतलेलं आहे गॅसवरती आणि नंतर वाटण केलेलं आहे. वाटणामध्ये खोबरं, लसूण, जिरं, कांदा, आलं हे सगळं टाकून वाटण करून घेतलं आणि कोथिंबिरीच्या काड्या. आता इथं भाकरीसाठी पीठ मळून घेतलं. इथं भाकरी आता बनवून घेते. नंतर मी इथं कालवण बनवून घेणार आहे. अंड्याचं कालवण बनवते, जसं की मी तुम्हाला सांगितलं. कधी कधी मी ब भाजून घेते, म्हणजे खोबरं, लसूण, जिरं. कधी कधी कच्चंच वापरते, असं काही नाही आहे. कच्चं जरी असेल तरीसुद्धा त्याची भाजीसुद्धा छानच होते आणि भाजून घेतलं तरीसुद्धा छानच होते. फक्त दोन्हीकडची चव थोडीफार वेगळी असते. आता इथं भाकरी बनवून घ्यायची आपल्याला, नंतर कालवण बनवायचं आहे. तर असं आपलं संडेचं रुटीन आहे. संडे आहे आज, स्पेशल म्हटलं काहीतरी बनवावं. नॉनव्हेज तर असतंच संडेला. तर आता इथं भाकरी पटकन बनवून घेतली. आता बघू शकता भाकरी अशी आपली बनवून झालेली आहे. आता आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे, म्हणजे अंड्याचं कालवण. तर आता आपल्याला वाटण तर आपलं अगोदर तयार आहे. आता आपल्याला कांदा वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे फोडणीमध्ये. तर इथं अंडी आहेत ना, ती शिजवून घेतली आणि मी सोलून घेतलेली आहे, त्याचं कवच काढून घेतलं. आता आपण काय करणार आहोत, डायरेक्ट पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल आणि टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि मग आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. वेगळा असा फोडणीमध्ये कांदा अजिबात टाकायची गरज नाही आहे, कारण आपण वाटणामध्ये टाकलेला आहे कांदा. सो प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, कोण कोण फोडणीमध्ये सुद्धा कांदा टाकतं. तर मी काय फोडणीमध्ये नाही टाकला, डायरेक्ट आता वाटण टाकून घेतलं, व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून झालं की तुम्हाला तर माहितीच आहे जगभरातले मसाले टाकायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करा, रस्सा खूप छान होतो. आता मी सांगते तुम्हाला की या जाळीवरती ठेवून मी भाजून घेतलेलं आहे कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटोसुद्धा असंच भाजून घेतात. हवा येत होती म्हणून खिडकी बंद केली, कुकर झालेला आहे म्हणून खिडकीच्या बाहेर ठेवलेला आहे मी. आता आपण फोडणीमध्ये मसाले टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे. आता आपलं घरचं लाल तिखट टाकायचं, काश्मीरी मिरची पावडर टाकायची, अजून चिकन मसाला वगैरे कोणता असेल तर तुम्ही तोसुद्धा इथं यूज करू शकता. आता मिक्स करून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे आपण जे वाटण करून घेतलं ते भांडं विसळून घ्यायचं आणि थोडंसं टाकायचं दोन चमचे, जेणेकरून आपला जो मसाला आहे ना व्यवस्थित असा शिजला जाईल. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये किती रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी ॲड करायचं आणि मग आपण अंडी सोडून घेणार देणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेतलं मी, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत शिजवायचं, वाट बघायची, थोडंसं वेळ लागतो. झाकण ठेवायचं, हवा येते मध्ये मध्ये, खिडकी उघडते बंद करते कारण मला गरमसुद्धा होत होतं. आता बघू शकता भाकरी पण आपली बाजूला झालेली आहे. आता इथं आपलं कालवणसुद्धा झालेलं आहे. मी थोडंसं पाणी टाकून घेतलं अजून, मला गरज वाटत होती कारण दोघां तिघांना पुरेल एवढं तरी ते झालंच पाहिजे. मिक्स करून घ्यायचं, शेवटी मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि ह्याला छान उकळी आली की याच्यामध्ये अंड्याला कट देऊन घ्यायचा आहे आणि तो कट दिलेली अंडी त्याच्यामध्ये सोडायची. मी तर आता सेंदव मीठ वापरायला चालू केलेलं आहे. जे टाटा नमक होतं जे अगोदर जे यूज करत होती सफेद मीठ, ते आता बंद केलेलं आहे. तर आता सेंदव मीठ वापरते, रॉक सॉल्ट. तर तुम्ही पण कोणतं मीठ वापरता नक्की कमेंट करून सांगा. आता बघा इथंच उकळी आली की छान अंडी सोडून घ्यायची, मस्त उकळी काढायची. तर इथं मी कट देऊन घेते अंड्यांना. काय काय अंडी काय होतात शिजवताना आपण जेव्हा साल काढतो तेव्हाच कधी कधी तुटतात. तर आज पण एक दोन एखादा अंडा असं त्याची साल पूर्ण निघालीच होती माझ्याकडून सोलताना. एखाद दुसरा अंडा तर होतच होतं जेव्हा आपण साल काढतो तेव्हा. तर आता व्यवस्थित असं तुम्ही काय करा, हे असं कट दिल्याच्या नंतर थोडंसं भाजून घेतलं ना तव्यामध्ये तरीसुद्धा चालतं. जसं आपण बिर्याणीला बनवतो ना अंडा बिर्याणीला सगळे मसाले लावून थोडंसं तेलामध्ये परतून घेतात, तसंसुद्धा केलं तरी पण चालतं. आता हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे मसाला आणि ते रस्सा, त्याच्यामध्ये आता अंडी सोडून घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता. आता ही अंडी सोडून दिली, छानपैकी उकळी काढायची. तर मस्त मग हे झाल्याच्यानंतर सर्वांना जेवण पण वाढल्यानंतर त्याचा काही शूट घेता आला नाही, कारण सांगितलं ना मी बाजारात जाऊन आली, त्याच्यानंतर पुन्हा हे शूट पण घ्यायचं होतं. नंतर जेवण वगैरे केलं, व्यवस्थित सगळी भांडी घासून घेतली. तर इथंच आपला व्हिडिओ संपवते. कसा वाटला नक्की सांगा.